शैक्षणिक साहित्याचे वाटप करून मतिमंद निवासी शाळेत जन्मदिन साजरा. बेंबली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांचा जन्मदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. धाराशिव तालुक्यातील आंबेवाडी येथील ब्रिलियंट टेक्निकल इन्स्टिट्यूट संचलित सिद्धराम म्हेत्रे मतिमंद मुलांचे निवासी शाळेत विविध शैक्षणिक साहित्याचे वाटप करून बेंबली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गणेश पाटील यांचा जन्मदिन विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी ब्रिलियंट अपंग प्रशिक्षण केंद्र व निवासी शाळेतील तब्बल ऐंशी मुलांना वह्या, पुस्तके, पेन व जेवणाचे डब्बे वाटप करून विविध शालेय उपयोगी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी अपंग व मतिमंद मुलांच्या आयुष्यातील आनंद वाढवण्यासाठी व त्यांना मुख्य शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी एक चालना म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचा जन्मदिन विविध सामाजिक उपक्रमाने साजरा केल्याने परिसरातून कौतुक व्यक्त होत आहे. शाळेचे सचिव जुनेद शेरीकर, अध्यक्ष इनामदार, पोलीस कर्मचारी व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.